तो हे गाईज, गुड मॉर्निंग आणि welcome back to my new video. आणि आजचा व्लॉग मी चालू करत आहे कारण आता आम्ही जात आहे फोंड्याला मूवी बघण्यासाठी आणि आज माझे फ्रेंड्स पण येणार आहे आणि कोण येणार ते मी तुम्हाला दाखवतो मग.
आणि गाईज, कुठला मूवी आहे तो मी तुम्हाला नंतर सांगेन आणि तुम्ही ब्लॉग कंटिन्यू बघत राहा.
So let's go.
तो गाईज, आता आम्ही फायनली पोहोचलेलो आहे. हे बघा, इकडं मॅजिक मूवीजमध्ये हे अं, मागच्या महिन्यामध्ये नवीनच स्टार्ट झालेलं आहे थिएटर. सो आता ते कसं आहे ते बघायला आम्ही अं, जाणार आहे. आणि ते बघा, अभिषेकचे फ्रेंड तिकडे तिकीट काढायला गेलेले आहे. हे बघा, हे आहे बॉक्स ऑफिस आणि इकडे ते तिकीट काढायला गेलेले आहे. आणि हे पण दोघ जण अ, अभिषेकचे फ्रेंड आहे. आणि इकडे जरा फोटोग्राफी चालू आहे यांची. हे बघा, आणि ही हर्षाची लँड रोवर तुम्ही इकडे पाहू शकता. आणि इकडं मोठ्या प्रमाणात फोटोग्राफी चालू आहे, हे बघा. तो गाईज, मी तुम्हाला डायरेक्टली नंतरच भेटतो. तो गाईज, हे बघा, फायनली तिकीट काढलेलं आहे. आणि हे बघा, आता इकडे जरा गप्पा चालू आहे यांच्या. तो गाईज, हे बघा, आज आम्ही आले ते बघायला. हे बघा, स्वातंत्र्यवीर sawarkar हा मूवी बघायला आले आणि मॅजिक मूवीज. आता हे बघा, ही अशी एंट्री आहे आतमध्ये. आणि हे बघा, इकडं समोसा पण तुम्हाला भेटतील. हे बघा, पॉपकॉर्न पण आहे. आणि हे बघा, हे मला सोडून सगळे इकडं सॉफ्ट ड्रिंक पित आहे, तुम्ही पाहू शकता इकडं. तो काय आता वाजलेले सहा वाजून बेचाळीस मिनटं आणि आमचा शो आहे तो आता सहा वाजून पंचेचाळीस मिनटं आणि आता आम्ही चाललो आहे आतमध्ये. तो गाईज, मी तुम्हाला नंतर भेटतो आतमध्ये. तो गाईज, आमचं हे आहे स्क्रीन टू आहे बघा. आणि इकडे आता तिकीट चेकिंग होत आहे. तो गाईज, हे बघा, हे असं थिएटर आहे.
तो गाईज, आम्ही इकडं अ, पहिल्यांदाच अ, आलेलो आहे आज आणि हे छोटंसं थिएटर आहे पण एकदम मस्त आहे.
आवाज
आणि बघा, आता आम्ही बसलेलो आहे आणि लोक पण आज जास्तीच आहे बघायला मूवी.
तो काय ते बघा, आता नॅशनल अँथम स्टार्ट झालेला आहे आणि आता थोड्याच वेळात मूवी स्टार्ट होणार आहे. सो मी तुम्हाला नंतर भेटतो.
तो काय आता इंटरमिशन झालेला आहे आणि हे बघा आता अभिषेकनं इकडं पॉपकॉर्न घेतलेला आहे, एक मोठा घेतलेला आहे आणि एक लहान पण घेतलेला आहे. हे बघा हर्षाच्या हातात आहे. आणि आता आम्ही चाललोय परत आतमध्ये. तो काय आता फायनली मूवी संपलेला आहे आणि टोटल मूवी तीन तासाचा होता. आणि आता अभिषेक अं, गाडी आणायला गेलाय. हा बघा पाठीमागे. आणि काय हा बघा विपुल आणि हर्ष हे बघा हे गेलेले आहे आणि आता आम्ही पण चाललोय. हा बघा आता अभिषेक गाडी घेऊन आलेला आहे. So let's go. तो काय मी तुम्हाला डायरेक्टली नंतरच भेटतो.
असं नाही होणार आहे. असं तुझं आता.
तो गाईज आता आम्ही फायनली पोचलेलो आहे फ्लाईटवर आणि आता वाजलेलं आहे करेक्ट बघा अकरा वाजून दोन मिनटं. आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.